अध्यक्ष तटकर यांच्या लातूर येथील पत्रकार परिषदेमध्ये काल छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी कृषी मंत्री माने कोकटे यांच्या संदर्भात निवेदन देताना राष्ट्रवादी आणि छावा असं आहे ना की ज्या वेळेला कुठल्याही पक्षाचा नेता जातो त्यावेळेला असे पण कार्यकर्ते आपल्या बरोबर असतात आणि अशा वेळेला छावा संघटनेच्या लोकांनी सुद्धा जी काय ती कृती केली ती चुकीची होती ना त्यांनी तटकर्यांना तोंडी सांगायचं लेखी निवेदन द्यायचं संपलं पण तटकऱ्याच्या अंगावर पत्ते फेकण्याचं कारण नाही त्यांना त्याच्यामुळे ते प्रयोग झाले आणि त्याच्यातून ते मग बाहेर जायचे त्या ह्या घटना घडलेल्या आहेत तर मला असं वाटतं की ज्यांना आपलं म्हणणं मांडायचं आहे किंवा एखाद्या आंदोलनाच्या संदर्भात बोलायचं त्यांनी सुद्धा जे काही योग्य मार्गाने आपलं म्हणणं मांडलं पाहिजे निवेदनं दिली पाहिजे त्याच्यावर काय करायचं आहे तर मग ते पक्षाचे प्रमुख आहेत ते ठरवतील पण असं पत्ते फेकणं वगैरे जे आहे ते गैर होतं त्याच्यामुळे त्याच्यातून क्रोध निर्माण होऊन मग तरुणांची जे आहे बाहेर भाषाभाषी झाली सर नगरविकास मंत्री शिंदे यांच्या निशाणा साधला असं आहे की मला जास्त नवीन मुंबईची माहिती नाही शिंदे साहेब हे ठाण्याचे त्याच्यामध्ये नवीन मुंबई येते आणि गणेश नाईक आणि त्यांची मुलं वगैरे ते तिथून एक खासदार आमदार मंत्री होतात ते सर्व नवी मुंबई केंद्रित आहेत त्यामुळे तिथं नक्की काय झालं याच्याबद्दल मी काही बोलणं बरोबर होणार नाही पश्चिम घटका मोजतो पाचाडेची त्यांच्या राजवाड्याची अतिशय वाईट रस झाले सकाळी ही बातमी आणि वाईनवर आली होती नाही निश्चितपणे जे आहे जे जे आमचे संबंधित मंत्री आहेत त्यांच्या कानावर ही गोष्ट घालतो कारण आपण जेव्हा शिवरायाचे गड किल्ले वेगवेगळ्या ठिकाणी आता आपण ना येऊला सुद्धा आपण एवढं मोठं शिवाजी महाराजांचं जे एक मोठं स्मृतीस्थळ आपण उभं करतो आहोत शिवसृष्टी उभी कर अशा वेळा शिवाजी महाराजांशी संबंधित ज्या ज्या गोष्टी असतील त्या त्या गोष्टींचं सुद्धा जर जतन झालं तो इतिहास अधिकही जु राहील त्यामुळे मी ही गोष्ट त्यांच्या संबंधित लोकांच्या कानावर घालतो या हडी नंतर चर्चेत आले आता पोलीस असं म्हणताय की तक्रारदार असल्यानं पोलीस ही हाकल झाले मला पोलिसांनी असं काय माझ्याशी तर काय मी पोलिसांना केलं काय त्याला आमच्याकडे काय कोणी तक्रार नाही आणि मी कालसुद्धा नाशिकला सांगितलं की मुख्यमंत्र्यांनी बाहेर कुठे नाही विधानसभेत स्टेटमेंट केलेलं आहे के की हानी नाही आणि ट्रॅप नाही मला असं वाटतं की आपण ते जे विधान ते करतात त्यावेळेला ते जबाबदारीनं करत असतात त्यांच्या हातातच सगळी एस आय टी आहे पूर्ण पोलीस स्टेशन पोलीस डिपार्टमेंट आहे तर त्या क्षणापर्यंत त्यांच्याकडे जी काही माहिती आली त्याच्या आधारे त्याने ते स्टेटमेंट केलेलं आहे त्यासाठी मला असं वाटतं की आता एक कोणी या सगळ्या गोष्टी येतात पण थांबणे नाही अशा काही त्या गोष्टीला काही कोणी काही बोलत नाही आहे असं कळते सूत्र हे असंच सगळं चालतंय कोण सूत्र आणि कसं कळतं हे त्यांचं त्यांना माहिती खडसेंचा खर्चे, वाद पुन्हा उघडून आलाय कारण की एकनाथ खडसे यांनी दावा केलाय की गिरीश महाजन यांचा निकटवर्तीय प्रभू लोडा हा देखील हनीक्रॅफ्ट मध्ये सामावलेला होता या दाव्याने पुन्हा हलवून आहे आता असं आहे ना का याच उत्तर गिरीश महाजनच देतील आणि या नाशिकच्या वेगवेगळ्या प्रश्नाचे उत्तर ध्याने ट्रॅप पासून बाकी सगळे मला का तुम्ही विचारता किती मंत्री आहेत रे नाशिक जिल्ह्याचे पाच मंत्री आणि गिरीश महाजन एक सहावे मंत्री कोण त्यांना विचारणार मला काय विचार पाहिजे मंत्री वेगळा पालक भाजी वेगळी ठाकरे हा प्रवीण यांनी असं वक्तव्य केलं काँग्रेस बरोबर केल्यानं ठाकरे ब्रँडचा बँड वाजला असं टीका प्रवीण दरेकर यांनी उद्धव ठाकरे असं आहे ना की आपण जर मागचा अनेक वर्षाचा इतिहास जर पाहिला तरी वेळोवेळी आहे त्या पक्षाने त्या पक्षाबरोबर त्या पक्षाने त्या पक्षाबरोबर एकत्र येऊन सरकार बनवलेलं आहे किंबहुना शरद पवारांचं पुलोत्चं सरकार जे होतं आता शरद पवार म्हणजे काँग्रेसचे पण बी जे पीचे मंत्री होते ना त्याच्यामध्ये हर्ष अडवाणी होते, होते किंवा आणखीन उद्धवराव पाटील होते तर वेळोवेळी जे आहे राजकारणामध्ये हे अशा गोष्टी घडत असतात एकत्रित येण्याचा सरकार बनवण्यासाठी कुठे कमी पडलं तर एकत्रित येतात काही वेळा मग त्यांचे मतभेद होतात ही प्रक्रिया काही आजची असं मला काय वाटतं एकत्र आलोय महाराष्ट्र महाराष्ट्रासाठी मी राज ठाकरेंशी चर्चा करणार असं विधान उद्धव ठाकरे यांनी सामनाच्या मुलाखतीत केलंय तसेच आम्ही एकत्र आल्यामुळे मुस्लिम आणि गुजराती लोकांना आनंद झाल्याचं म्हणाले तर यावर भाष्य करताना प्रताप सरनाईकर असं म्हणाले की भविष्यात शिंदे आणि ठाकरे देखील मिटिंग मारू शकतात कौला लागावला मग ते ठाकरे साहेबांना विचारा राज ठाकरे प्रताप सरनाईकांना विचारा काय नक्की भविष्यामध्ये काय डोकावत नाही महाराष्ट्राची राजकीय भविष्य आणि भविष्य काही आपल्या स्वतःचे अडायचे असतात काय काय बोलायचे असतात काही बोलायचे नसतात काही स्वतःच्या मनाशीच ठेवायचे असतात का त्यातून पण आणखी नवीन काहीतरी करायला पाहिजे असं शिंदेनी त्या मुलासाठी आहे पुढे थँक्यू काही फडणवीसांनी मोडीत काढले पाहिजे असं एक मित्र म्हणून फडणवीसांना हा माझा सल्ला आहे असं उत्तर टाकलेले ठीक आहे आता त्यांचा तर सल्ला दिलेला आहे आता त्या सल्ल्याप्रमाणे किती त्याच्यामध्ये काय तथ्य आहे किती मानलं पाहिजे काय सोडलं पाहिजे ते मुख्यमंत्री सुद्धा मॅच्युअर्ड आहेत पण बघतील काय करेल सर